नमस्कार, माझं नाव कुश अमोल जोशी आहे. मी संस्कार अकॅडमीमध्ये सुगम संगीत आणि कीबोर्ड शिकतो. नुकताच आपण महाराष्ट्र दिवस साजरा केला. महाराष्ट्र म्हटलं की आठवतात ते शिवाजी महाराज. राजा शिवाजी महाराज. राजा असावा तर शिवाजी महाराजांसारखा असावा आणि मायबाप असावे तर रुखुमाई आणि पांडुरंगासारखे असावे. ही आज मी तुमच्या समोर रुक्माई आणि पांडुरंगाचंच एक कविता सादर करणार आहे. ती कविता संकर्ष कराडेंनी लिहिली आहे. Sankarshan Karhade उत्तम उत्तम उपा अभिनेता तर आहेच व एक उत्तम कवी सुद्धा आहे. तर मी आज त्याचीच एक कविता सादर करणार आहे. तर चला सुरू करूया. पंढरीच्या विठुराया कसं काय रे, बरं आहे का? नाही, देवाला कधी विचारत नाही म्हणून विचारलं. पंढरीच्या विठुराया कसं काय रे, बरं आहे का? यंदा वारी नाही म्हणे, हं खरं आहे का? यंदा वारी नाही म्हणे, हं खरं आहे का? म्हणजे आम्ही आम्ही आमच्या माय आणि कसं आम्ही आमच्या माय आणि बापाकडे यायचेच नाही, पण आम्हाला काही हरकत नाही, आम्ही डोळे झाकून घेतो. पण आम्हाला काही हरकत नाही, आम्ही डोळे झाकून घेतो. नुसतं श्रीहरी म्हटले की तुझा चेहरा येतो, नुसतं श्रीहरी म्हटले की तुझा चेहरा येतो. विचार कर रे बाबा, तुला खरं जमेल का? विचार कर रे बाबा, तुला खरं जमेल का? पंढरी जर गजबजली नाही तर तुझा जीव रमेल का? पंढरी जर गजबजली नाही तर तुझा जीव रमेल का? पण पंढरीच्या विठुराया वारी नाहीये बरंच झालं. पण पंढरीच्या विठुराया वारी नाहीये बरंच झालं. पण खरं सांगू, यंदा तुझं दर्शन गावोगावी झालं. पण पंढरीच्या विठुराया वारी नाहीये बरंच झालं. पण खरं सांगू, यंदा तुझं दर्शन गावोगावी झालं. पण अरे तू होतास की अरे तू होतास की त्या दवाखान्यात असाच उभा ठाकलेला. अरे तू होतास की त्या दवाखान्यात असाच उभा ठाकलेला. चंदनाचं लेप नाही पण पीपीई किट घातलेला. चंदनाचं लेप नाही पण पीपीई किट घातलेला. अरे तू बंदोबस्ताला देखील होतास. अरे तू बंदोबस्ताला देखील होतास, खाकी वस्त्र घालून कुठल्या कुठल्या रूपात दिसला. कचरा देखील उचलला खाली मान घालून. कचरा देखील उचलला खाली मान घालून. पंढरीच्या विठुराया किती धडपडला रे, पंढरीच्या विठुराया किती धडपडला रे. एवढं सगळं करून पुन्हा सीमेवर देखील लढला रे. एवढं सगळं करून पुन्हा सीमेवर देखील लढला रे. इतकंच काही करतो नी देवा, तुझं नाही काही चुकत रे. इतकंच काही करतो नी देवा, तुझं नाही काही चुकत रे.
युग अठ्ठावीस उभा विटेवर रे, पाय नाही तुझे दुखत का रे? युग अठ्ठावीस उभा विटेवर रे, पाय पाय नाही तुझे दुखत का रे? नाही येत बघ यंदा देवा तुला आराम देतो, नाही येत बघ यंदा देवा तुला आराम देतो, पण पुढल्या वर्षी तुला भेटायला वारी करून येतो, पण पुढल्या वर्षी तुला भेटायला वारी करून येतो. तेव्हा मग गर्दीच्या मनाला कशाचीच भीती आणू नको, तेव्हा मग गर्दीच्या मनाला कशाचीच भीती आणू नको. तुझ्या भक्तीशिवाय दुसरा कुठला संसर्ग ठेवू नको, तुझ्या भक्तीशिवाय दुसरा कुठला संसर्ग ठेवू नको. तेव्हा मग गर्दीच्या मनाला कशाचीच भीती आणू नको, तुझ्या भक्तीशिवाय दुसरा कुठलाच संसर्ग ठेवू नको. संसर्ग भक्तीचा आणि स्वच्छतेच्या चंद्रभागेच्या स्नानाची, संसर्ग भक्तीचा आणि स्वच्छतेच्या चंद्रभागेच्या स्नानाची, आणि ह्या सगळ्यावर मग एकच लस, ज्ञानबा तुकाराम नामाची, ज्ञानबा तुकाराम नामाची. पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग, पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग, पण तोवर तुझ्या भक्तावर असंच लक्ष ठेव मग, तोवर तुझ्या भक्तावर असंच लक्ष ठेव मग. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.